नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
सर्वप्रथम नामांतर आंदोलनातील सर्व शहीदांना अभिवादन. नामांतर आंदोलन प्रारंभ इतिहासाची आज पंचेचाळीस वर्षे उलटली. दिनांक सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये विधानमंडळाच्या दोन्ही सभागृहात मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचे नाव देण्याचा ठराव पारित झाला. हा आनंद आंबेडकरी अनुयायी अनुभवत असतानाच प्रतिगाम्यांच्या पोटातील पाण्याने कुटील डाव सोडला. सरकारच्या निर्णयाचा जातीचा रंग दिला आणि दलितांच्या घरांची राखरांगोळी करण्यास सुरुवात केली. परंतु बाबासाहेबांच्या समतेच्या विचारांचे निळे वादळ प्यालेल्या कार्यकर्त्यांनी गावखेड्यातील बांधवांचे धगधगते मरणतांडव बघितले आणि पेटून उठले. कार्यकर्त्याचे सूर्यास्त्र डोक्याला निळे कफन बांधून चार ऑगस्ट रोजी दीक्षाभूमीची माती माथ्याला लावून चळवळीतील नायकांनी पेटलेल्या आभाळातील एक गरुडझेप होती ती प्रा. जोगेंद्र कवाडे यांच्या नेतृत्वात लाँग मार्च काढला गेला. यामध्ये मामा सरदार, कवी इमो नारनवरे, सुरेश घाटे, बबन बोदांटे, जगदीश थूल, थॉमस कांबळे, जे के नारायणे, गोपाळराव आटोटे, नामदेवराव खोब्रागडे, दिलीप पाटील, नरेश वहाने, भिवा बडगे, सरोज मे मेश्राम यांच्यासारखे लढाऊ कार्यकर्ते लढण्यासाठी सज्ज झाले होते. याशिवाय दक्षिण नागपूर येथे सुखदेव रामटेके यांच्या नेतृत्वातही एक लढा लढला जात होता. पोलिसांनी दलितांच्या जोगीनगर, भीमनगरात अश्रुधूर फेकले असताना ते कॅच करून पुन्हा पोलिसांकडे भिरकावणाऱ्या कार्यकर्त्यांनी आजही या नामांतर आंदोलनाचा इतिहास डोळ्यात साठवून ठेवला आहे. नागपुरात चोहीकडे आंदोलन पेटले होते. पश्चिमेचे आंदोलन ॲड. विमल सूर्य चिमणकर, उत्तरचे आंदोलन प्रा. रणजित मेश्राम, उपेंद्र शेंडे यांच्यापासून तर राजन वाघमारे यांच्यापर्यंत लढला गेला. माजी आमदार शेंडेचे उपोषण लाँग मार्चनंतरचा एक महत्त्वाचा टप्पा होता. दक्षिणेत भूपेश थुलकर, दादाकांत धनविजय, अमर रामटेके, सुधाकर सोमकुवर, मधु दुधे, विलास पाटील, बाळू हिरोळे, सुनील लामसोंगे अशी असंख्य नावे घेता येतील. वर्धापन दिनाच्या पर्वावर नामांतराचा वणवा कार्यकर्त्यांच्या जणू बुबुळात पेटला असल्याचे दिसत होते. आंदोलनाचे चित्र कार्यकर्त्यांनी वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला चर्चेतून उभे केले. मराठवाड्यात शिक्षणाची गंगा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणली. औरंगाबाद शहरात मिलिंद महाविद्यालयाची स्थापना करून शैक्षणिकदृष्ट्या अप्रगत असलेल्या मराठवाड्याला प्रगत करण्याचे काम महामानवाने केले आणि त्याच मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेबांचे नाव देण्याचा मुद्दा उपस्थित झाला. तेव्हा अनंत भालेराव, गोविंदभाई श्राफ या अविचारी माणसांनी विरोध केला. त्यांच्या या विरोधामुळे मराठातील तमाम आंबेडकर जनता पेटून उठली व नामांतराची मागणी लावून धरली.
ठिकठिकाणी मोर्चे, आंदोलने होऊ लागले. नामांतराला विरोध म्हणून जातीवादी लोकांनी दलितावर अन्याय अत्याचार करण्यास सुरुवात केली. जाळपोळ करणे आरंभिले. ज्यांना धडपणे माहीत नव्हते त्या दीनदुबळ्या दलितावर खेडोपाडी अमानुष अत्याचार करण्यात आले. आईचे लेकरू आईविना पोरके झाल्यासारखी दलित बांधवाची अवस्था झाली होती. एवढे होत असतानाही धाडसी भीमसैनिकांनी कधीच माघार घेतली नाही. फक्त बाबासाहेबांच्या नावासाठी दलित बांधवांनी अनेक अत्याचार, जुलूम सहन केले. गावोगावी, शहरात आणि खेड्यापाड्यात नामांतराच्या आंदोलनाची ठिणगी पडली होती. जिकडे तिकडे एकच नारा गुंजत होता, नामांतर झालेच पाहिजे. नांदेडमध्ये दलित पॅन्थरच्या गौतम वाघमारे या कार्यकर्त्यांनी सरकार नामांतर करत नाही म्हणून स्वतःला भर चौकात जाळून घेतले. च्या श्वासापर्यंत एकच नारा होता, नामांतर झालेच पाहिजे. बाबासाहेबांच्या नावासाठी त्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान केले. परभणी जिल्ह्यातील पोचीराम कांबळे यांचे हातपाय तोडण्यात आले. त्यांनाही जातीवादी सनातन्यांनी जर्जर करून ठार मारले. जनार्दन मवाडे, संगीता बनसोडे, सुहासिनी बनसोड, प्रतिभा तायडे, अविनाश डोंगरे, चंदन कांबळे, दिलीप रामटेके, रोशन बोरकर असे कितीतरी दलित क्रांतीवीर नामांतराच्या लढ्यात शहीद झाले. जातीवादी सरकार नामांतर करत नाही म्हणून दलित मुक्ती सेनेचे सरसेनापती आणि लाँग मार्चचे प्रणेते प्रा. जोगेंद्र कवाडे यांनी दलित बहुजन समाजाची फौज जमा करून नागपूर ते औरंगाबाद असा लाँग मार्च आयोजित करून जिंकू किंवा मरू, जळतील नाही तर जाळून टाकतील अशी आक्रमक भूमिका घेतली. लाँग मार्चमधील निष्पाप लोकांवर इंग्रजांनी लाजवेल अशा क्रूरपणे लाठी हल्ले केले. अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. कित्येकांना तुरुंगात डांबले. या निष्पाप दलितांचा गुन्हा काय, तर आपल्या पित्याचे बाबासाहेबांचे नाव विद्यापीठात द्यावे ही सरकारी मागणी. ज्यांनी दीनदलित पिचलेल्या आणि उच्चभ्रू समाजात वाळीत टाकलेल्या समाजातील माणसाला माणूस म्हणून मिळवून दिले, जगण्याचा हक्क दिला, त्या उत्तरदायित्वापोटी बाबासाहेबांचे नाव विद्यापीठाला द्यावे ही रास्त व न्यायपूर्ण मागणी गुन्हा ठरवून अमानुष वागणूक देणाऱ्यांचा निषेध केला पाहिजे. तत्कालीन मुख्यमंत्र्याला समजले की बाबासाहेबांची लेकरे बाबासाहेबांसाठी प्राण द्यायलाही मागेपुढे पाहत नाहीत. जर यांच्या संयमाचा अंत पाहिला तर हेच लोक दुसऱ्याचा प्राण घ्यायलाही मागेपुढे पाहणार नाहीत. यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एकच आवाज होता, नामांतर, नामांतर, नामांतर. चारही बाजूने सरकारच्या नाड्या आवळल्या जात होत्या. त्यांच्यासमोर नामांतराशिवाय पर्याय उरला नाही. सतरा वर्षाच्या कडव्या वर्ष संघर्षानंतर शेवटी सरकारला माघार घ्यावी लागली व दिनांक चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी मराठवाडा विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद असा नामविस्तार करण्यात आला. ज्या महामानवाने देशाची राज्यघटना लिहिली, मराठवाड्यात उच्च शिक्षणासाठी विद्यापीठ असावे ही सर्वप्रथम कल्पना मांडली, त्या महापुरुषांचे नाव विद्यापीठाला देण्यासाठी सतरा वर्ष संघर्ष करावा लागला. नामांतर झाले, परंतु अर्धवट नामांतर झाले ही खंत आजही भीमसैनिकांच्या मनात आहे. विद्यापीठाचे पहिले नाव मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद असे होते. नामांतरानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद एवढेच झाले. नामांतराची लढाई ही प्रतिकात्मक सामाजिक समतेची लढाई होती. दिनांक चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ प्रवेशद्वार हे आंबेडकरी समाजाचे प्रेरणास्थान बनले.
दरवर्षी चौदा जानेवारी या दिवशी आंबेडकरी जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या प्रवेशद्वाराची मनोभावे पूजा करते. जणू काही साक्षात आपण बाबासाहेबापुढे नतमस्तक होत आहोत या श्रद्धेने द्वारापुढे नतमस्तक होतात. नाममात्र शुल्कात उच्च शिक्षण देणारे देशातील हे पहिले विद्यापीठ आहे. मराठवाडा, विदर्भ, खानदेश भागातील शेतकरी, शेतमजूर, दलित, कष्टकरी वर्गातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक भूमी म्हणून विद्यापीठाचे नाव लौकिक मिळवला व लाखो विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण देऊन त्यांच्या आयुष्याला आकार दिला, देत आहे आणि पुढे देत राहील अशी अपेक्षा करूया. अखेर सतरा वर्षाच्या लढाईनंतर औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरातील मराठवाडा विद्यापीठाला दिनांक दिनांक चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे नाव विस्तारित करण्यात आले. नामांतराची अधिकृत घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शरद पवार साहेब यांनी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे बघताना जातीचा चष्मा उतरून ज्ञान, कार्य व विचार यांच्याकडे डोळस बघितले तर आधुनिक भारताचे निर्माते खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आहेत असे दिसून येते. देशातील प्रत्येक व्यक्तीला स्वतःची ओळख निर्माण करून देऊन स्वाभिमान बहाल करणारे आणि मुक्तपणे जीवन जगण्याचा अधिकार देऊन त्यांचे संरक्षण करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव आहेत. अशा महान व विद्वान महापुरुषांच्या कर्मभूमीमध्ये कोणतेही सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक व राजनैतिक काम होते तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विसरून चालणार नाही. म्हणून ज्या मराठवाड्यात शिक्षणाचा गंधही नव्हता तेथे शिक्षणाचा प्रवाह आणून पुढे त्या शहरात विद्यापीठ स्थापन व्हावे आणि त्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव द्यावे अशी सर्व स्तरातून मागणी होती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला व विचारांना जाणणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव विद्यापीठाला मिळावे म्हणून आंदोलन सुरू केले होते. ज्या महामानवामुळे देशाची ओळख जगात जगात निर्माण झाली, ज्या महामानवामुळे माणसाला माणूसपण आले, अशा महामानवाचे नाव विद्यापीठाला देण्यासाठी संघर्ष करावा लागतो. यापेक्षा जास्त दुःखाची कोणती गोष्ट असेल? विषमता, जातीवाद, भेदभाव डोक्यात असलेल्या सडक्या लोकांच्या मेंदूमुळे नामांतर लढ्याला वेगळे वळण लागले व गोरगरीब आंबेडकरवादी समाजावर अन्याय अत्याचार बहिष्कार टाकून आंदोलनाला हिंसक वळण लावून अनेक घरांना आग लावून घरांची राख केली. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे हक्क, अधिकार, शिक्षण, नोकरी मिळवणाऱ्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातीत बंद करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जाती लोकांवर हल्ला करणे हे वैचारिक व नैतिक पातळी किती खालावली असेल याचे उदाहरण आहे. अनेक संकटांचा सामना करून जीवाची पर्वा न करता सर्वसामान्य माणसांनी उभा केलेला लढा उग्ररूप धारण करत होता. जातीवादी पिलावळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला विरोधच करत नव्हते, तर त्यांच्या अनुयायांचे दैनंदिन जीवन विस्कळीत कसे होईल यांचे नियोजन करत होते. संकटे अनेक असली तरी लक्ष मात्र एकच होते, ते म्हणजे विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव मिळावे.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.